एकदा एक घनदाट आणि सुंदर जंगल होतं. त्या जंगलाचा राजा होता सिंह, पण तो खूप आळशी आणि अहंकारी झाला होता.
शिकारीला जायचं? अरे नाही, प्राणीच माझ्याकडे यायला हवेत.
सिंहाने सगळ्या प्राण्यांना फरमान काढलं, रोज एक प्राणी माझ्या गुहेत यावा आणि माझं जेवण व्हावं.
मी राजा आहे. रोज एक प्राणी माझ्या गुहेत येईल.
एक दिवस एका कुत्र्याची पाळी आली, पण तो फारच शहाणा होता.
चला, आता सिंहाचं पाणी उतरवतो.
कुत्रा गुहेच्या बाहेरून सिंहाला म्हणतो,
राजासाहेब, मी आलोय, पण वाटेत दुसरा सिंह भेटला. म्हणाला, हा माझा प्राणी. काय? दुसरा सिंह? कुठे आहे तो? मला दाखव.
कुत्रा त्याला एका डबक्याजवळ घेऊन जातो. सिंह त्यात पाहतो आणि
हा दुसरा सिंह माझ्यासारखाच दिसतो, पण बघ कसा गुरगुरतोय.
सिंह झेप घेतो आणि पाण्यात बुडतो.
<laughs> बुद्धीने खाल्ला सिंह.
अहंकार आणि अज्ञान माणसाला फसवतात, पण शहाणपणाने सगळं जिंकलं जातं.